तर नमस्कार मंडळी, मी Kokani vidu khambe आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आपल्या इथे बिर्याणीचा बेत आहे. तर भाचीच्या हातची आज बिर्याणी तुम्हाला बघायला मिळेल. तर तुम्हाला दा दाखवण्याचा थोडा प्रयत्न करतो. तर आज आपली भाची बिर्याणी बनवणार आहे. तर चला जाऊया आपण, दाखवतो तुम्हाला कशी बिर्याणी बनवते ती. तर चला जाऊया आता डायरेक्ट आपण किचनमध्ये. बघा इकडे कांदा टमॅटोची पेस्ट झाली करून, आणि बघा इकडे चिकन आहे. त्या चिकनला काय दही टाकते, तर दही टाकलंय बघा.
हो.
तर ते सर्व मॅरिनेट करून सर्व व्यवस्थित ही करणार आहे. हे काय
मसाला.
आपला घरगुती मसाला, आणि बघा इकडे मीठ, हळद, इकडे आता अद्रक लसूणची पेस्ट ॲड करते. ते थोडा टमॅटो होता ना म्हणून तो थोडा लालसर झालाय आतमध्ये. सर्व आता मिक्स करते, सर्व मॅरिनेट करून ठेवते
चप्पल पण त्या साईजच्याच नव्हत्या.
चिकन.
हा, खालती टाकला.
हे बघा भाची इकडे बिर्याणी बनवते. तर बघूया कशी होते बिर्याणी. मागे पण एकदा बनवलेली, मस्त झालेली ती पण बिर्याणी. आता पुन्हा एकदा बनवते. तेव्हा व्हिडिओ नव्हते केलेली, आज व्हिडिओ करतोय, बघूया. इकडे सर्व आता मॅरिनेटला ठेवणार आहे. इकडे तेल टाकते, इकडे तेल टाकले, इकडे कांदा टाकते फ्राय करायला. कांदा फ्राय करते म्हणजे वरती बिर्याणीच्या वरती टाकतात ना असा कांदा, त्याच्यासाठी.
इकडे आता कांदा फ्राय होतोय, बघा कशी तडतडी येते. इकडे आता दुसऱ्या टोपामध्ये तेल टाकते राईसला.
अरे राईसला एवढं नसतं तुम्ही थोडंसं टाकायचं असतं.
हे बघा इकडे तेल टाकलंय. आता खडे मसाले टाकते सर्व. तेजपत्ता टाकला आता इकडे. आणि बघा इकडे सर्व खडे मसाले आहेत ते आता टाकते. हे बघा इकडे खडे मसाले टाकलेत. इकडे आता पाणी ऍड करते बघा राईससाठी. राईससाठी पाणी टाकले आता. मस्त अशी कांदा लालसर झालाय इकडे. अजून थोडा वेळ ठेवणार, नंतर काढणार. इकडे आता कांदा काढलाय, मस्त असं लालसर झालाय. तांदूळ धुवून घेतले आणि आता इकडे तांदूळ टाकते. मस्त असं तांदूळ वगैरे टाकून झालंय. दुसऱ्या कढईमध्ये आता इकडे बघा ग्रेव्ही बनवायला टाकते, ग्रेव्ही बनवते. इकडे आपला भात शिजत ठेवलाय. इकडे ग्रेव्ही, कांदा टोमॅटो ची ग्रेव्ही आता बनवते मस्त अशी. बघा ग्रेव्ही बनवायला ठेवले आहे. इकडे बघा घरगुती मसाला टाकते.
मंगळवारचा पण मीठ नाही आणायचा आणि शनिवारचा.
बघा इकडे मीठ,
मंगळवारचा मीठ आणला ना करता मंगळवारचा.
इकडे हळद. तर आपली ग्रेव्ही रेडी होते. इकडे गरम मसाला.
गरम मसाला आणि ही आलं लसूण पेस्ट.
आलं लसूण.
ॲक्च्युली ती टॅमॅटो ही केलं आणि त्याच्यामुळे ती थोडी पिंक पिंक सारखी झाली. इकडे सर्व मिक्स करून घेते, असे सर्व मिक्स करून घेते. इकडे आता मॅरिनेशनला ठेवलेला तर परत थोडं मिक्स करून घेते आणि काय ग्रेव्हीमध्ये टाकणार.
हो.
तर मी मिक्स करून झालं की इकडे आपल्या ग्रेव्हीमध्ये टाकणार. ते बघा, हे बघा आता ग्रेव्हीमध्ये टाकते चिकन. हे बघा कसं टाकते. भाची बनवते हा बिर्याणी. आता होळीला गावी गेलेली तेव्हा शिकली शिकून आले. गावातल्या मुलींनी बनवलेलं तेव्हा बघून आली, तशी ट्राय केली पण ती सक्सेसफुल झाली ना. गावीच शिकलीस ना?
हो.
कुठे कधी होळीला गेली तेव्हा?
हो.
होळीला गेलेली तेव्हा सर्व गावातल्या मुलीने बिर्याणी बनवलेली तेव्हा शिकली ब बघून बघून. ते नंतर इकडे येऊन ट्राय केलं पण ते मस्त सक्सेसफुल झाली. हे बघा असे आता ग्रेव्ही रेडी करते. नंतर काय झाकण मारून ठेवणार,
हो, चिकन शिजायला.
चिकन शिजायला नंतर झाकण मारून ठेवणार ग्रेव्ही, चिकनची ग्रेव्ही. तोपर्यंत इकडे भात आपला शिजतोच आहे. मस्त असा मिक्स करून झालाय. मस्त असं असं मस्त झाकून ठेवलंय ग्रेव्ही. आणि इकडे राईस आता दोन्ही पण असे झाकून ठेवले. पुढे पुढची प्रोसेसर दाखवतो तुम्हाला. इकडे मस्त असा भात शिजलाय बघा, असा मस्त आहे की एक लेअर झालंय. आणि हे बघा आता काय, हे बघा इथे कुठला आहे रेड कलर, रेड कलर टाकलाय थोडा कलर यायला.
कलर. हम्म.
आणि इकडे कोथिंबीर, बघा. आणि इकडे आपण कांदा फ्राय केलेला तो. आणि आता आपला दुसरा लेअर करणार आहे. हे बघा, आता दुसराही पुन्हा आता खाली राईस, त्याच्यावरती आता परत चिकन टाकतोय. हे बघा, किती आता ही लास्ट लेअर ना, की
हा नाही, अजून भाताची लावायची.
तीच भाताची याची हिची लास्ट ना.
हो.
हा, म्हणजे दोन चिकनचे दोन लेअर, एक खाली एक मध्ये. बघा, अशा प्रकारे अशा प्रकारे आपली ग्रेव्हीची दुसरी लेअर झाले लावून. इकडे आपली सर्व चिकनची लेअर लावून झाले दुसरा. आता ह्याच्यावरती परत राईस राईस टाकतोय बघा.
तर बघा असा राईस झाला टाकून, तर थोडा इथं टाकतो. आता लाल कलर टाकते वरती, पुन्हा वरती बघा, आणि कोथिंबीर आणि आता पुन्हा एकदा कांदा, फ्राय केलेला कांदा. हे बघा अशा प्रकारे आता झालंय. आता इथे आता काय करणार,
आता अ, हे देणार आहे.
कलर नाही तनू दिसत आहे.
ते काय धूर ते हे ना कोळसा हे करून हे करणार तिथे आणि झाकोळीला ठेवणार.
हा.
आग पेटवले आणि इकडे आता असा धूर द्यायला, म्हणजे बिर्याणीला धूर देतात ना, ते धूर देण्यासाठी आता इकडे सर्व हे करताय निकार आहे आणि याच्यात आता वाटीत ठेवणार आणि धूर देणार.
हा.
दूर दिसेल हो.
इकडे हे बघा, इकडे सर्व निकारे ठेवलेत. आणि आता काय काय टाकते, घी टाकते.
घी टाकणार.
हे बघा, मस्त असा आणि असा झाकून ठेवलंय. तर तर झाली की दाखवतो तुम्हाला नंतर. इकडे मस्तपैकी बिर्याणी रेडी झाले. तर बघा मंडळी, आज तुम्हाला भाचीच्या हातची रेसिपी बघायला मिळाली. तर भाचीने आज बिर्याणी बनवली, चिकन बिर्याणी, त्याची व्हिडिओ होती. तर अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. चला बाय बाय.